नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांच्या वतीने करण्यात आले इफ्तार पार्टीचे आयोजन. सध्या पवित्र रमजान महिना सुरू आहे. मुस्लिम बांधवांचा उपवास असतो. या निमित्तानं मुस्लिम समाज बांधवासाठी आमदार बाबासाहेब पाटील यांच्या वतीने आज दिनांक चौदा मार्च रोजी सायंकाळी डी सी सी बँकेच्या शेजारी असलेल्या अली मस्जिद येथे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, मुफ्ती मोहम्मद फाजिल साहब, डॉक्टर अशोक सांगवीकर, मदरसा उस्मान बिन अफानचे प्रमुख नाजिम साहब, मौलाना गालिब साहब, हाजी मीर अकबर अली, मोहसिन बायजीद, मोहिब कादरी, नवीद काजी, शिवानंद तात्या हेंगणे, सूरज भैया पाटील, वाजिद भाई, दमा माने, महेश बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, अमोल देशमुख, अझर बागवान, कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार बाबासाहेब पाटील यांनी राष्ट्रीय एकमता टिकून ठेवण्यासाठी असे कार्यक्रम आपण केले पाहिजेत. एक दुसऱ्यांच्या सणामध्ये सामील होऊन बंधुप्रेम वाढीस लागले पाहिजे, म्हणून आपण दरवर्षी हजला जाणारे बांधव इफ्तार पार्टी अशा कार्यक्रमाचे आयोजन करत असतो.
आपले हजला जाणाऱ्या लोकांचा त्यांचा देखील गेल्या तेवीस वर्षापासून हा कंटिन्यू कार्यक्रम आयोजित करत आहे.
हे आपले कर्तव्यच आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय जाधव साहेब, डॉक्टर सांगवीकर साहेब, सगळे मौलाना, काजी साहेब, रहीम खा पठाण, बाबई रुईकर, अहमदभाई तांबोळे, युसुफभाई, उपस्थित असलेले सर्व माझे मुस्लिम बांधव, सगळे मौलाना, हिंदू बांधव, हा सण म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचा सण आहे. हिंदू लोकांनी आपल्या या बांधवाच्यासाठी आपण हा त्यांच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं, त्यांना शुभेच्छा देणं हे आपलं कर्तव्य आहे. या भारतामध्ये राष्ट्रीय एकात्मतेचं हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणून मी या बांधवांचं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचं आपण आमच्या सणामध्ये आपण यावं, तुमच्या सणामध्ये आम्ही यावं आणि हे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रदर्शन करून या राज्याला आणि देशाला एक संदेश द्यावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.